श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण व्हावी हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओ खरंच कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच दिवाळीला सुरुवात होत आहे, म्हणजेच 21 तारखेला 21ला मंगळवारी लक्ष्मीपूजन आहे. लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपण प्रत्येकाच्या घरामध्ये लक्ष्मीचे पूजन केले जाते. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी बऱ्याचशा सेवा, उपाय, तोडगे आपण करत असतो. तर लक्ष्मीपूजन करत असताना आपण झाडूचं पूजा करत असतो. झाडू हे लक्ष्मीचं प्रतीक आहे. तर या झाडूच्या खाली ठेवायची आपल्याला एक वस्तू आहे, जेणेकरून लक्ष्मी मातेचा भरभराटी आपल्या घरामध्ये राहील, लक्ष्मी मातेचा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्यावर राहील, घर धन धान्याने आणि ऐश्वर्य सुख समृद्धीनं भरभराटून जाईल. तर ती कोणती वस्तू आहे की लक्ष्मीपूजनच्या दिवशी झाडूची पूजा केल्यानंतर झाडूखाली आपल्याला ही वस्तू ठेवायची आहे आणि त्या झाडूची पूजा देखील करायची आहे. तर लक्ष्मीपूजन केल्यानंतर आपल्याला संध्याकाळी एक पिवळा छोटासा कपडा घ्यायचा आहे. छोटासा नवा कोरा पिवळा कपडा घ्या, त्यामध्ये 1 रुपया ठेवायचा आहे, नाणं चिल्लर 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. त्यामध्येच एक आपल्याला कापराच्या 2 वड्या ठेवायच्या आहेत, 2 लवंग ठेवायच्या आहेत आणि थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्याची एक गाठ मारायची आहे आणि ती गाठ त्या झाडूखाली ठेवायची आहे आणि आपल्याला त्या झाडूची पूजा करायची आहे. रात्रभर तशीच ती गाठ त्या झाडूखाली आपल्याला ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ती गाठ जी आहे ती उचलून तिजोरीमध्ये ठेवायची आहे. कारण घरामध्ये कधीच आर्थिक परिस्थिती येणार नाही, ढासळणार नाही, तुमच्या जीवनामध्ये कधीही तुम्हाला पैसा कमी पडणार नाही. त्याचबरोबर दुसरी एक गोष्ट म्हणजे कापूर घ्यायचे आहे, 2 कापराच्या वड्या, 2 लवंग आणि थोडीशी तांदूळ एक पंतीमध्ये घेऊन, म्हणजे लक्ष्मीपूजनच्याच दिवशी ही पण उपाय आपल्याला करायचा आहे, तर ते प्रज्वलित करायचं आहे. यामुळे घरातली जी नकारात्मकता आहे ती नष्ट होण्यास मदत होईल. त्याचबरोबर दुसरी एक गोष्ट करायची आहे की 5 काळे मिरे घ्यायचे आहेत, मुख्य दरवाजाजवळ 7 वेळा उतरायचे आहेत. त्यानंतर ते जे मिरे आहेत ते घराच्या बाहेर फेकून द्यायचे आहेत लांब. हा उपाय दारिद्र्य दूर करण्यासाठी आणि लक्ष्मीची स्थायिक वास आपल्या घरामध्ये राहण्यासाठी खरंच खूप प्रभावीशाली असा हा छोटासा उपाय आहे. तिन्ही उपाय लक्ष्मीपूजनच्या दिवशी करायचे आहेत, कारण लक्ष्मीपूजन म्हणजे केवळ पूजाच नाही तर अलक्ष्मी दूर करून घरामध्ये सुख समृद्धी स्वागत करणारा दिवस आहे. म्हणून लक्ष्मीपूजनच्या दिवशी ह्या 3 उपाय नक्की करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.